महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नववर्षानिमित्त पार्टी आयोजित केली होती. या पार्टीत आमच्या अगोदर मटण का खाल्ले असं म्हणून मित्रावर फावड्याच्या दांडक्यानं मारहाण करून जखमी करण्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत निंगेश मेहत्रे यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून पोलिसांनी धम्मपाल सोनवणे याच्यावर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार कात्रज येथील नेपाळ बाबा मंदिरामागे एकतीस डिसेंबर रोजी संध्याकाळी सात वाजता घडला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपी हे दोघेही वाहन चालक आहेत. काही ड्रायव्हरांनी मिळून पार्टी आयोजित केली होती. पार्टीसाठी मटणाचा बेत आखला होता. चुलीवर मटण शिजत असतानाच निंगेश मेत्रे यांनी मटण खाल्ले. यावरून त्यांच्यात वाद झाला. तेव्हा धम्मपाल यानं निंगेश याला शिवीगाळ करून तेथे असलेल्या फावड्याच्या दांडक्यानं डोक्यात मारहाण करून गंभीर जखमी केले. सहाय्यक फौजदार राखोटे तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.